21 Marathi सुविचार. वाचाल तर वाचाल. संताप हा माणसाला अग्नीसारखा जाळतो. परिवर्तन हे काळाचे लक्षण आहे. गेलेली वेळ पुन्हा येत नाही. गरजवंतांना नेहमी मदत करा. नम्रता हा ज्ञानाचा आरंभ आहे. निरोगी मुले ही खरी देशाची संपत्ती. शिक्षण हे समाज परिवर्तनाचे साधन आहे. नेहमी खरे बोलावे. संयम हे शौर्याचे लक्षण आहे. ज्याचे कार्य सुंदर तो सुंदर. क्षमावृत्ती ठेवून क्रोध जिंकावा. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग आहे. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. मन वाईट विचारांनी मलिन होते. सदाचार हा माणसाचा सर्वात सुंदर अलंकार आहे. स्वतःचा अवगुण शोधणे हीच गुणांची पूर्तता. सहनशीलतेने क्रोधाला जिंकता येते. गरिबी असूनही दान करतो तोच खरा दानशूर.
हसा, खेळा, पण शिस्त पाळा. मरावे परी कीर्तिरूपी उरावे.
अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.